श्री स्वामी समर्थ. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्य मंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटवण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरव अष्टक यांनी अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. वर्षातून एकदा कुलदेवताचा एकदा तरी मानसन्मान करावा. प्रत्येक गावात भूकंप यंत्र व वायुध्वज यांची स्थापना करावी. ज्या मुलामुलींच्या लग्नात अडचणी येतात, ठरत नाही, उशीर होत असेल, शिक्षणात अपयश येत असेल तर रोज एक पारायण पाठ श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे क्रमश असे चौदा दिवस किंवा अठ्ठावीस दिवस माता भगवतीची सेवा करावी. प्रश्न मार्गी लागतात, विवाह जमतात. ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादावाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलाचे वडिलांचे संबंध सुधारतात. कॅन्सरसाठी सप्तरंगी काढा रानभेंडीचे मूळ घासून शुद्ध मधातून घेतले तर कोणताही कॅन्सर चाळीस ते पंचेचाळीस दिवसात कसाही पूर्णपणे बरा होतो. वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून तो गर गरम करून कॅन्सरच्या गाठीवर लावले किंवा पोटात गाठ झाली असेल तर पोटात घेतले तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. आहारातून उडीद, बाजरी, मका, हिरवी मिरची व वांगी वर्ज्य केले तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. वांगी फक्त चंपाषष्ठीलाच खावीत. जर आपण तांब्याच्या हंड्यात पाणी घेऊन त्यात एक चम्मच हळद, सोन्याची अंगठी किंवा समतुल्य टाकून ते पाणी गरम करून घेतले व गार झाल्यावर सोन्याची वस्तू काढून घ्यावी व ते पाणी न चुकता रोज कुटुंबातल्या व्यक्तींनी पाणी पिल्यास त्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती कधीच आजारी पडणार नाही. मुलींनी मुलांसारखे पोशाख अजिबात घालू नयेत. अमेरिकेत संशोधन केले असता असे आढळून आले की ज्या ज्या मुली स्त्री मुलांसारखे पोशाख घालतात त्या मुलींना एकशे एक टक्का कॅन्सर होतो व भविष्यात अपत्य होत नाही. तसेच याबाबत मुलामुलींच्या पालकांनी त्यांना नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजवून सांगावेत. मुलांनी देखील मुलींसारखे केशरचना ठेवू नये व पालकांनी यांना देखील सूचना व नम्रतेने त्याचे दुष्परिणाम समजावून सांगावेत. माता भगवतीचा आशीर्वाद आहे की ज्या महिला मुली त्यांच्या हातात किमान दोन दोन तरी बांगड्या घालतील त्यांना माझे अखंड संरक्षण लाभेल व त्यांना कुणाचीच व कसलीच भीती राहणार नाही. प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र असावे व न चुकता रोज सेवा करावी. प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाने घरात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे व दुसऱ्यांना देखील करण्यास सांगावे. रोज किमान एका कुटुंबाकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पोहोचवावी व सेवा का करावी, कशासाठी करावी ते समजावून सांगावे. महाराजांना ते भूषणावह आहे. प्रत्येकाने ज्ञानदा विभाग एक दोन तीन चार बारकाईने वाचावे व त्याप्रमाणे वास्तूमध्ये सुधारणा करावी. रोज प्रत्येकाने पंचमहायज्ञ करावे. रोज श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत मधील क्रमश तीन अध्याय व अकरा माळी जप नित्यसेवा स्वरूप करावी. सेवेला प्रत्येक सेवेकऱ्याने वेळ काढलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.